गाडीत पेट्रोल भरण्याकरता जेव्हा जातात तेव्हा घरवालीला पेट्रोल पंपाच्या बाहेर काऊन उभे करतात बा? मला लय दिवस प्रश्न होता. कारण गेले पेट्रोल पंपाजवळ का बाई बाहेर उभी करायची, आतमध्ये माणूस गेला का पेट्रोल भरला का पुन्हा वापस आला. म्हटलं बाईले काऊन बाहेर, मी दाढी खाजू खाजू बेजार. 2-4 वर्ष विचार करत होतो. मग एक दिवस मीच गेलो पेट्रोल पंपात टू व्हीलर घेऊन. म्हटलं अनुभव घेतल्याशिवाय पर्याय नाही. पेट्रोल पंपात गेलो, तिथं बोर्ड लावलं होतं, आग लावणाऱ्या वस्तू बाहेर ठेवा. ज्याला कळलं त्याला धन्यवाद, ज्याला नाही कळलं 8 तारखेला महाप्रसाद आहे. प्रभू, अरे ते बायको करता रडते, सीता झाडाला विचारते, म्हणजे बायकोसाठी ज्याला आपली बायको कुठं गेली माहित नाही तो तुमचा प्रभू. जासु कथा कुंभज ऋषी गाई, भगति जायु मैं मुनि ही सुनाई, सोई मम इष्ट देव रघुबीरा, सेवत जिही सदा मुनि धीरा. अग ते माझे प्रभू आहे. हे असं बायकोसाठी रडणार. संशय आला कोणाच्या मनात? ऐका, संशयाहुनी थोर अधिक पाप नाही घोर. तुम्ही जर कथा ऐकायला येत असाल आणि मनात संशय असेल तर कथा ऐकून उपयोग नाही. आमचे गुरुजी म्हणते, कहा गया था कहा नहीं, क्या लाया कुछ नाही. लोक लय हुशार आहे, कथेला येतात आरती घेऊन, मग आरती झाली का आरती खाली ठेवते, जात असताना हा झटक झटक करते निघून जाते. त्याचा अर्थ महाराज त्या सांगितलेली कथा ऐकली, 2 तास थांबलो, तोही कथा तुझे ठेव, आम्ही चाललो घरी. असंच झालं. सती संशयाला महादेवानं ओळखलं आणि जिथे संशय आहे तिथे कथा श्रवण केली जात नाही. संशय एका वाक्यात सांगू, संशय म्हणजे काय? महिला मंडळ पाहायला सुंदर होती पण शाळा शिकले नाही. नोकरीवाला नवरा भेटला, त्याला वाटलं शिकलेली जरी नसेल इले काय का नरेंद्र मोदीची सही करायची आहे का, घरी राहील संसार सुखात राहील, त्याला लग्न करून टाकलं. गोरी दिसली, लग्न केलं. आता तिला शिक्षण नाही, हे गेलं ड्युटीवर, घरी आलं रात्री, संशय सांगतो मी, संशय संशय कथेतला संशय. <laughs> ते आलं घरी 10 वाजता जेवलं, 11 वाजेपर्यंत काय पाहिला, काय पाहतो आपण हातात घेऊन? ते दलिंदर, ते मोबाईल नाही का? आहे ना प्रत्येकाकडे. विटंबना सांगू घोर कलियुगातली. पहिल्या काळात म्हातारे लोक लहान लेकरले पसायदान शिकवत होते, बरोबर आहे? सदा सर्वदा शिकवत होते. आता लहान पोट्टेले म्हातारे म्हणते, इंस्टाग्राम कसं खोला लागते. मोठं बेकार काम आहे. नवऱ्यानं मोबाईल पाहिला ना, 11 वाजता मोबाईल चार्जिंगला लावला आणि झोपला. पण आजकालच्या बाया का कमी हुशार आहे? हा, नवरा झोपला, त्याचा मोबाईल घेतला, कॉल हिस्ट्री, व्हॉट्सअपचे मेसेज, इंस्टाग्रामचे मेसेज सगळं चेक करते आणि मोबाईल पुन्हा चार्जिंगला लावून ठेवते. किती हुशार आहे तुम्ही. पण माय, एक वाक्य सांगू, तुम्ही जेवढ्या हुशार आहे, तुम्हाले सांभाळणारा तो बुवा किती हुशार असेल. त्याला माहित नाही आधी हिस्ट्री डिलीट केली पाहिजे, त्याला माहित नाही पासवर्ड बदलवला पाहिजे रोजचा. आहे का? मोबाईल 11ला चार्जिंगला लावला आणि दोघंही झोपले. संशय सांगतो मी कथेतला. आणि 12 वाजता मोबाईल चमकला, हिच्या मनातच होतं, चमकला मोबाईल, पाहिला. आता अर्ध इंग्लिश जमत होतं तिले, अर्ध काही जमत नव्हतं. तिनं पाहिला, बापरे, ब्युटिफुल. अशी उशी घेतली महाराज, नवऱ्याच्या छाताड्यावर मारली. अय उठ, झोपू दे, सकाळी ड्युटीवर जा. उठ, सकाळी ड्युटी. अरे उठ, काय झालं काय, काय झालं, काय झालं? याच्याकरता नोकरी करता का, याच्याकरता ड्युटीवर जाता? अहो, झालं काय? हे बघ, ब्युटिफुलचा मेसेज आला. त्यानं पाहिला, अहो माय, अहो ते ब्युटिफुल नाही हो, चार्जिंगला लावला होता, बॅटरी फुलचा मेसेज आहे हो. आज तुम्ही कोर्टात जा, 75% केसेस 2 वर्ष झाले, 4 वर्ष झाले, 6 महिने झाले लग्नाच्या, नुसतं तलाकचे आहे. आणि त्या तलाक होण्याचं केवळ कारण हा दलिंदर मोबाईल आणि संशय. माझ्या वडिलांच्या वयाचे जेवढे आहे ना, म्हातारीले त्या काळात एवढं मारलं गड्या, तरी बापाकडे गेली नाही, मरेपर्यंत साथ दिली म्हाताऱ्याची. पण आज पती पत्नीमध्ये सोनं नाणं आहे, पैसा भरपूर आहे, पण समाधान नाही. माफी मागून बोलतो, फक्त सेल्फी काढण्याकरता दोघांचे फोटो एकत्रित चांगले आहे, चेहऱ्यावर हास्य आहे, बाकी सतीला विचारलं महादेवानं, तुझ्या मनात संशय आहे? जो तुम्हारे मन अति संदेहु, तव कीन जाय परीक्षा लेहु. सती, तुझ्या मनात जर राघवाविषयी, रामचंद्राविषयी संशय असेल तर जा ना, परीक्षा घे ना. महाराज, सतीच्या मनात आलं, परीक्षा घेण्याकरता गेली. महिला मंडळ, प्रभू रामचंद्र, सीते, सीते, सीते. आणि सतीनं विचार केला, रामाची परीक्षा घ्यायची आहे, पण कशी घेतली पाहिजे? तिने विचार केला, ज्या सीतेकरता प्रभू रडत आहे ना, त्या सीतेचं रूप घेतलं पाहिजे. सीतेचं रूप घेतलं आणि पाठीमागणं आली. कोण? सती म्हणजे भवानी, महादेवाची घरवाली, मिसेस. आवाज द्यायच्या आधी प्रभू रामचंद्रानं मागे वळून पाहिलं. ए माई, पर्यायानं ओळखलं, ही माझी सीता नाही आहे. ही कोण आहे? माझ्या महादेवाची पत्नी आहे. ती जगाची मालकीण आहे. आई कृपा करी माझ्यावरी, जागवितो रात सारी.
गोंधळाला ये, गोंधळ मांडिला भवानी, गोंधळाला ये, गोंधळ मांडिला भवानी, गोंधळाला ये.
आई भवानी तुझ्या
आई कृपा करी माझ्यावरी, जागवितो रात सारी. आई कृपा करी माझ्यावरी, जागवितो रात सारी. गोंधळ मांडिला भवानी, गोंधळाला ये. गोंधळ मांडिला भवानी, गोंधळाला ये.